नमस्कार. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. आज पारनेर तालुक्यात जो नवीन प्लॅटफॉर्म तयार होत आहे सोशल पारनेरच्या नावानं, तालुक्यात अनेक व्यक्तिमत्व असे आहेत की त्यांची समाजसेवा अविरतपणे आणि अनेक वर्षापासून चालू आहे, परंतु ते आज प्रसिद्धीपासून आणि समाजाला माहिती होण्यापासून वंचित आहेत. अशांचा शोध घेण्यासाठी आपण पारनेर सोशल या नावानं एक प्लॅटफॉर्म तयार करत आहोत. हक्काचं व्यासपीठ या पारनेर शहरात, पारनेर तालुक्यात आपण चालू करत आहोत. ही जी तरुण पिढी आहे, ज्या समाजसेवेत या येण्यासाठी इच्छुक आहेत पण त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नाही, त्या व्यक्तिमत्वाचा आदर्श घेऊन तरुण पिढी समाजसेवेत कशी आणता येईल असा या सोशल पारनेरचा या मागचा उद्देश आहे. तालुक्यातील ज्या व्यक्तिमत्वांनी कर्तृत्वाचे शिखर पार केलेले आहे, ज्यांचे समाजासाठी योगदान आहे, अशांचा वेध आपण या माध्यमातून घेणार आहोत. त्यांच्यापर्यंत आम्ही जाणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांचं कार्य कसं आहे हे जनतेसमोर मांडणार आहोत आणि त्याचे जे व्हिडिओ आहेत ते आम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनल याच्यावर अपलोड करणार आहोत. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आणि समाजसेवेचं व्रत आपल्या अंगी अंगीकरण्यासाठी आपण नक्कीच या Social Parner या चॅनलला सबस्क्राईब कराल अशी आम्ही इच्छा बाळगतो. धन्यवाद.